नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनल, आवाज महाराष्ट्राचा. अरे कोण म्हणतो देणार नाही, कोण म्हणतो देणार नाही? अरे शिक्षण आमच्या हक्काचं, अरे शिक्षण आमच्या हक्काचं, अरे न्याय द्या, न्याय द्या, अरे न्याय द्या, न्याय द्या. अरे कोण म्हणतो देणार नाही, अरे कोण म्हणतो देणार नाही? नितीन भाऊ आगे बढ़ो, नितीन भाऊ आगे बढ़ो, अनिता ताई आगे बढ़ो, अनिता ताई आगे बढ़ो. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुलेंचा, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुलेंचा, क्रांतिबा ज्योतिबा फुलेंचा, राजर्षी शाहू महाराजांचा. धन्यवाद.
झोपडपट्टी पुनर्वसन झालंच पाहिजे. झोपडपट्टी पुनर्वसन झालंच पाहिजे.
नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. मी तानाजी कांबळे आपले स्वागत करीत आहे. बातमी आहे आझाद मैदान या ठिकाणावरून. प्रश्न आहे, पनवेल महानगरपालिकेने बेकायदेशीरपणे आसुडगाव झोपडपट्टीवरती बुलडोझर चालवल्यामुळे सुमारे शंभर कुटुंब बेघर झालेले आहेत. त्यांच्या पुनर्वसन पुनर्वसनाच्या मागणीसाठी सात जुलै दोन हजार पंचवीसपासून आझाद मैदान येथे बेमुदत उपोषणला हे बेघर झालेले रहिवासी बसलेले आहेत. त्यांच्या उपोषणाचा आज आज दहा जुलै चौथा दिवस आहे. त्यांच्या या आंदोलनामध्ये चार महिन्याची, सहा महिन्याची, आठ महिन्याची, एक वर्षाची लहान मुलं, त्यांचे आई वडील अशी सगळी लोक या उपोषणामध्ये सहभागी झालेले आहेत आणि हे विदारक चित्र पाहिल्यानंतर अंगावर काटा उभा राहिल्याशिवाय राहत नाही. या आंदोलनाच्या निमित्ताने जय भीम आर्मीचे संस्थापक अध्यक्ष नितीन भाऊ मोरे यांनी आज सायंकाळी उशिरा आझाद मैदानमध्ये जाऊन उपोषणकर्त्यांची भेट घेतली. यावेळी या उपोषणाचं नेतृत्व करणाऱ्या अनिता योगेंद्र कोलते, राकेश मोहिते यांच्यासह संजय कांबळे, रमेश बनसोडे, जीवन भालेराव, राजकुमार नट, कालूसिंग नट, कमलकुमार नट, कुमार नट, जगनलाल नट आदी मान्यवर या आंदोलनात सहभागी झालेले होते. या आंदोलनाच्या निमित्तानं अनिता योगेंद्र कोलते, नितीन भाऊ मोरे यांनी Maharashtra Sandhya न्यूज चॅनलशी संवाद केला. आंदोलनकर्त्यांशी बोलून झाल्यानंतर या विभागाचे D C P Pravin Munde यांची नितीन भाऊ मोरे यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने भेट घेतली आणि चर्चा केली. उद्या दुपारपर्यंत संबंधित मंत्र्यांशी बोलून आंदोलकांची भेट घालून देईल असं आश्वासन यावेळी डी सी पी प्रवीण मुंडे यांनी दिलं आहे. याच संघर्षमय आंदोलनामध्ये जय भीम आर्मीच्या मुंबई अध्यक्षपदी आंबेडकरी चळवळीतील युवा सक्रिय कार्यकर्ते जीवन भालेराव यांची मुंबई प्रदेश मुंबई प्रदेश अध्यक्षपदी अध्यक्षपदाची घोषणा संस्थापक अध्यक्ष नितीन भाऊ मोरे यांनी केली आहे. या संपूर्ण आंदोलन Maharashtra Sandhya न्यूज चॅनलच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहू शकता. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला त्याबद्दलच्या आपल्या प्रतिक्रिया Maharashtra Sandhya न्यूज चॅनलच्या कमेंट्स बॉक्समध्ये जरूर कळवा. हा व्हिडिओ शासनापर्यंत जाण्यासाठी जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.
झोपडपट्टी पुनर्वसन झालंच पाहिजे. झोपडपट्टी पुनर्वसन झालंच पाहिजे. हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे. इनकलाब जिंदाबाद, इनकलाब जिंदाबाद.
हक्काची घरं भेटलंच पाहिजे. हक्काचे घरं भेटलंच पाहिजे. हक्काचे घरं भेटलंच पाहिजे. हक्काचे घरं भेटलंच पाहिजे. हक्काचे घरं भेटलंच पाहिजे.
हक्काचं घर भेटलंच पाहिजे.
पत्रक एक द्या ना. ए, शांत राहा. तर आपण पाहताय आझाद मैदानमध्ये आसुडगाव पनवेल झोपडपट्टी पुनर्वसन संघर्ष समिती या समितीच्या वतीने बेमुदत आमरण उपोषण या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे. बेमुदत आमरण उपोषण सोमवार सात तारीख पासून या ठिकाणी असलेले हे सर्व आसुडगावचे रहिवासी आपल्या न्याय हक्कासाठी आझाद मैदानवर आमरण उपोषण करतायत. या उपोषणासंदर्भात अनिता कोलते या, या उपोषण करते आहेत. त्याचबरोबर आमचे मित्र राकेश मोहिते हे या उपोषणामध्ये आणि बाकीचे त्यांचे सर्व सहकारी सहभागी झालेले आहेत. आत्ताच या उपोषणाच्या दरम्यान जय भीम आर्मीचे संस्थापक अध्यक्ष आणि महाराष्ट्राचे युवा नेते, आंबेडकरी चळवळीतील क्रांतिकारी युवा नेते आदरणीय नितीन भाऊ मोरे यांनी या आंदोलनाला भेट दिलेली आहे आणि त्या संदर्भात आपण पहिल्यांदा अनिता कोलते यांच्याकडून जाणून घेणार आहोत की या ठिकाणी एक वर्षापेक्षा कमी वयाची मुलं सुद्धा या आंदोलनामध्ये त्याने आणलेले आहेत आणि सहभागी झालेले आहेत. मुलांचा आक्रोश सुद्धा या ठिकाणी पाहायला मिळतोय. तर या आंदोलनाचं नेतृत्व करणाऱ्या अनिता कोलते यांच्याकडून आपण या आंदोलनासंदर्भात जाणून घेणार आहोत. ताई, काय सांगाल?
नमस्कार, जय भीम सर्वांना. आसुडगाव आसुडगाव हे पनवेल महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये येणारं गाव आहे आणि कळंबोली पुलालगत आसुडगावला झोपडपट्टी होती, तिथे पंचवीस वर्षापासून रहिवासी आहे. आज हे शाळाबाह्य विद्यार्थी आहेत जे डोंबारीचे खेळ करणारे आहेत, कोणी भिंग भंगार वेचून काम करणारे आहे, असं छोटं मोठं त्यांचा उदरनिर्वाह चालत असतो. परंतु या छोट्या मुलां जे शाळाबाह्य होते त्यांना शाळेची गोडी लागली आणि काही आता मार्च महिन्यापासून तिथून रोड आणि ब्रिज जातो आहे, त्यासाठी यांची झोपडपट्टी तिथून हटवण्यात आली. झोपडपट्टी उठवण्याच्या आधी मार्च महिन्यामध्येच आम्ही आयुक्त साहेबांना, महानगरपालिकेच्या मंगेश चितळे साहेब आहेत, त्यांना भेटलो, त्यांना निवेदन दिलं, त्यांना सर्व सांगितलं की यांना पर्यायी जागा द्या.
जे विकास होतोय शहराचा त्याच्याबद्दल आमचं सर्वांना आनंदच आहे, परंतु या लोकांना कुठेतरी पर्यायी जागा होणे, यांची व्यवस्था होणे हे अत्यंत गरजेचं आहे. कारण हे छोटे छोटे मुलं तुम्ही बघतायत, तीन महिन्याच्या बाळापासूनचे आज मुलं इथेच आहेत, सर्व आजारी पण पडतायत. आजचा उपोषणाचा चौथा दिवस आहे, परंतु अजूनही कोणीही दखल घेतली नाही. ही खरं तर खूप मोठी खेदाची बाब आहे. मी आम्ही ओपन एज्युकेशन या प्रोजेक्टमधून या लोकांसोबत जुळले, सहा वर्षापासून आम्ही काम करतो आहे. आज यांना राहण्यासाठी जागा नाहीये, जीवनावश्यक वस्तू यांच्या ज्या बुलडोझरच्या खाली दबाव दाबल्या गेलेल्या आहे, बरंचसं सामान यांचं गेलं, यांचं भरपूर नुकसान झालं आहे. म्हणून त्यांचं जीवनावश्यक वस्तूंची आणि नुकसान भरपाई मिळावी, सोबतच त्यांना राहण्यासाठी घर किंवा पर्यायी जागा, आज शासनाचे अनेक घरं बांधून धूळ खात पडलेली आहे, ती यांना मिळावी यासाठी आम्ही आझाद मैदानामध्ये उपोषणाला बसलेलो आहे. आजचा तिसरा दिवस आहे, सर्वांना निवेदन झालेलं, सॉरी चौथा दिवस आहे, सर्वांना निवेदन झालेलं आहे देऊन, परंतु अजूनही कोणी या गोष्टीची दखल घेतली नाही. काल अप्पर आयुक्त साहेबांसोबत मीटिंग झाली, पण त्यांनी हे सांगितलं की आम्ही आयुक्त साहेबांचा अहवाल मागवतो. अहवाल मागून काही न्याय मिळणार नाहीये आम्हाला. आम्हाला खरं तर जे व्यक्ती, जे आपले मंत्री महोदय आहे, जे खरं जागेची निर्णय देऊ शकता, अशा मंत्री महोदयांना आमची भेट घालून द्यावी, जेणेकरून यांना न्याय मिळावा. आणि यासाठी आज नितीन भाऊ आमच्यासोबत आहे, राकेश मोहिते सर आहे, डॉक्टर योगेंद्र कोलते सर आहेत, सर्वांनी आम्हाला खंबीर पाठिंबा दिलेला आहे. मी आपणाद्वारे विनंती करते की शासनाने याची दखल घेऊन लवकरात लवकर या गोष्टीचा निर्णय द्यावा. मुलं आजारी पडतायत. परवा सात तारखेला एका मुलगाला एकशे एक ताप होता, त्याला अक्षरशः झटके आले, कामा हॉस्पिटलमध्ये आम्ही ऍडमिट केलं. काल पण डॉक्टरांनी चेकअप केलं, एका महिलेला चक्कर येऊन पडली, फक्त तेव्हा तरीही अजून कोणीही दखल घेत नाही. खरंच शासना दरबारी जर जनतेचे प्रतिनिधी म्हणून जर बसलेले आहे तर त्यांनी जनतेची हाक ऐकणं ही त्यांची कर्तव्य आहे. त्यांनी इथपर्यंत येऊन आम्हाला भेट दिल्या गेली पाहिजे, नाही भेट देऊ शकता आम्हाला तिथपर्यंत बोलवलं गेलं पाहिजे, जेणेकरून आमच्या नेमक्या समस्या काय आहे ते आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवू शकू. जी मी तुम्हाला या माध्यमातून, आपल्या प्रसार माध्यमातून विनंती करते. धन्यवाद.
राकेशजी, काय सांगाल आपण या नेतृत्व याच्यामध्ये गेले दोन तीन वर्ष दिवस सहभागी झालेले आहात, अगदी थोडक्यात सांगा.
जय भीम. मी जेव्हा हे प्रकरण जेव्हा समजलं, त्याच्यानंतर जेव्हा त्यांच्याशी भेट करून मिटिंग घेतली, त्याच्यानंतर जेव्हा आंदोलना पहिल्या दिवसापासून आहे, ह्या लहान मुलांच्या ह्या परिवाराकडे बघून अक्षरशः डोळ्यातून पाणी आलं. म्हणून मी त्या दिवसापासून आजपर्यंत मी त्यांच्यापर्यंत जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत खंबीरपणे मी त्यांच्या पाठीशी उभा राहणार आहे. आणि जर ह्या दोन दिवसात न्याय नाही भेटला तर मंत्रालयासमोर जाऊन आत्मदहनाचा इशारा देणार आहे.
तर आपण ह्या प्रतिक्रिया पाहिल्यात आणि ही किती छोटी मुलं आहेत ती आपण पाहताय. एकदम अगदी सहा महिन्याची मुलं सुद्धा, वर्षाच्या आतली मुलं सुद्धा या ठिकाणी या आंदोलनामध्ये आलेले आहेत. ही मुलं रडतायत, यांना भूक लागलेली आहे, सर्वच लोक हैराण झालेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये आज आशादायक चित्र म्हणजे जय भीम आर्मीचे संस्थापक अध्यक्ष नितीन भाऊ मोरे यांनी या आंदोलनाला भेट दिलेली आहे. काही चांगलं निश्चितच घडेल अशी अपेक्षा किंवा या सगळ्या उपोषणकर्त्यांच्या नजरा आशादायकपणे नितीन भाऊ मोरे यांच्याकडे पाहत आहेत. एकंदरीत हे वातावरण आणि या आंदोलनकर्त्यांकडे पाहिल्यानंतर भाऊ आपण नितीन भाऊ आपण काय सांगाल, आपल्याला या सगळ्या आंदोलनाबद्दल काय वाटतंय?
आसुडगाव पनवेल झोपडपट्टी पुनर्वसन संघर्ष समितीच्या वतीने हे पुकारण्यात आलेलं आंदोलन, अमर उपोषणचं आंदोलन, आज या आंदोलनाचा चौथा दिवस आहे. या आंदोलनामध्ये S C S T O B C, बौद्ध समाज, इतर मागासवर्गीय असे सर्व हा मागासवर्गीय समाज आहे. ऐन पावसाळ्यामध्ये यांचं घर तोडण्यात आलं. हे लहान लहान मुलं तुम्ही जे बघताय हे त्या ठिकाणी पुलाखाली जी शाळा चालते त्या शाळेत जाणारे मुलं आज यांच्या डोक्यावरचं छत काढण्यात आलेलं आहे. पहिल्या दिवशी मला वाटतं या उपोषणच्या स्थळी मी भेट दिली आणि भेट दिल्याच्या नंतर मला असं वाटलं की एका दोन दिवसामध्ये यांना बोलवण्यात येईल. आंदोलनकर्त्यांची रास्त मागणी आहे. आमच्या समाजाच्या ज्या नेत्या आहेत अनिता कोलतेताई यांच्या नेतृत्वाखाली या आझाद मैदानवरती चाललेलं हे आंदोलन आज तुम्ही पाहताय की हे लहान लहान मुलं आहेत. मला माहिती मिळाली की काल एका मुलाला एकशे तीन ताप होता आणि या मैदानामध्ये मेडिकल सर्व्हिसेस पण त्या पद्धतीने नाही आहे. अशा याच्यामध्ये उद्या परवा या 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 आंदोलनाच्या वेळेस एखाद्या बच्चूला काही जर झालं, एखाद्या आईचा लाल जर आपल्या हातातून गेला, पावसाळ्याचे दिवस आहेत, वातावरण बदलत चाललेलं आहे, अशा याच्यामध्ये यांच्या आरोग्याबद्दल जर काही जर झालं तर याला जबाबदार कोण? आणि मग संवेदनशील सरकार आहे असं आम्ही मानतो आणि त्या अनुषंगाने सर्व कारवाई होत राहतात. म्हणून आज या तुम्हा सर्वांच्या उपस्थितीमध्ये सन्माननीय आदरणीय या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांच्याकडे ताबडतोब ही गोष्ट आम्ही पाठवणार आहोत. चार दिवसापासून या आंदोलनकर्त्यांची एकच मागणी आहे की जे डेलिगेशन मिनिस्टर आहेत त्या डेलिगेशन मिनिस्टरने भेटावं, यांच्याशी चर्चा करावी. नगर विकास खातं जे राज्यमंत्री देखील आहेत, नगर विकास खात्याचे राज्यमंत्रींनी यांना बोलून त्या पनवेल महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत, जे कन्सर्न ऑफिसर आहेत, त्यांना तातडीने बोलून एक जॉईंट मीटिंग करावी आणि यातला मार्ग कसा निघेल त्या अनुषंगाने ताबडतोब कारवाई करावी असं निवेदन, अशी याचना या सरकारकडे मी करतोय. या ठिकाणी आमचे राष्ट्रीय बहुजन अधिकार संघटनेचे अध्यक्ष मोहिते साहेबांनी आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे. या ठिकाणी संजय कांबळे आमचे जय भीम आर्मीचे महाराष्ट्र प्रदेशचे सचिव या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी जय भीम आर्मीचे आमचे भावी मुंबई प्रदेश अध्यक्ष आदरणीय सन्माननीय जीवन भालेराव जे आंबेडकरी चळवळीतील रमाबाईमध्ये राहतात ते उपस्थित आहेत. या ठिकाणी रमेश बनसोडेजी आलेले आहेत. असे अनेक कार्यकर्ते आज आम्ही इथे आलेलो आहोत. सर्वात म्हणजे काल परवा ज्यांचा सन्मान झाला या महाराष्ट्रामध्ये समाजभूषण म्हणून, असे तानाजी कांबळे देखील या पेंडॉलला भेट द्यायला, यांचं गाऱ्हाणं ऐकण्यासाठी, याचं दुःख पाहण्यासाठी आलेलं आहे.
थांबा, मी घोषणा घ्यायला जाऊन थांबा जरा.
म्हणून मला असं वाटतंय की एका ठिकाणी या समाजामध्ये कार्यरत असलेले चांगले कार्यकर्त्यांना आपण समाजभूषणचं पुरस्काराने आपण त्यांना सन्मान करतो आणि दुसऱ्या ठिकाणी या बहुजन समाजमधील गोर गरीब मुलं आपलं कुटुंब लहान लहान लेकरं घेऊन या ठिकाणी आलेले आहेत, त्यांना न्याय मिळायला पाहिजे.
पूर्ण मान कापायची नाही, असं ठेवायचं.
आज बघा हा चौथा दिवस पण संपलेला आहे. चौथा दिवस संपल्याच्या नंतर पण अजूनही कोणत्याही मंत्र्यांनी यांना जे बोलवलं नाही हे फार अत्यंत खेदाची आणि दुःखाची गोष्ट आहे. मला असं वाटतंय की उद्या पाचवा दिवस आहे आणि लवकरात लवकर मुंबई संध्याची बातमी जशी लागली तर या सरकारमधील असलेले या कन्सर्न खात्याच्या मंत्र्यांना जाग येईल आणि या चिल्ल्या पिल्ल्यांना बघितल्याच्या नंतर त्यांचे जे लहान लेकरं आहेत त्यांची आठवण त्यांना होईल आणि लवकरात लवकर आमचं गाऱ्हाणं ऐकण्यासाठी उद्या या आंदोलनच्या आमच्या ज्या ताई आहेत अनिता कोलते, आमचे जे नेते आहेत, त्या सर्व शिष्टमंडळांना ताबडतोब डेलिगेशन मिनिस्टर बोलवतील अशी मी अपेक्षा करतो.
चार दिवस झालेत एकच हे मागणी करत आहेत की जो कन्सर्न मंत्री आहे त्या मंत्र्यांनी आम्हाला भेटावं, डेलिगेशनला भेटावं, आमच्याशी बोलावं. रास्त मागणी आहे, काय अडवणूक करत नाहीये, सरकारला धारेवर धरत नाहीये, सरकारच्या विरोधात घोषणा देत नाहीये. एवढा पोट तिटकीने मनापासून करत आलेले आंदोलनकर्ते जे आहेत आणि बहुजन समाजाचे आहेत, आदिवासी आहेत, भटके आहेत, बौद्ध आहेत, अशा लोकांना अशा वेळेस जर आपण या वातावरणामध्ये न्याय देऊ शकत नाही, त्यांना भेटू शकत नाही, तर मला वाटतं कुठेतरी मग हे अत्यंत दुःखाची गोष्ट आहे. आणि मला अपेक्षा आहे की यांचे दुःख, यांचा त्रास बघून लवकरात लवकर माझ्या वतीने मी शासनातील वरिष्ठ अधिकारी जे आहेत त्यांच्याकडे ही गोष्ट पाठवीन आणि उद्याच्या उद्या काही करून राज्यमंत्री, मंत्री जे कोणी कन्सर्न ऑफिसर आहेत ते भेटतील अशी ग्वाही आज सरकारच्या वतीने यांना या ठिकाणी मी देण्यासाठी आलेलो आहे. एवढंच मी त्यांना या ठिकाणी विनंती करतो की उद्या ताईच्या नेतृत्वाखाली, डॉक्टर साहेबांच्या नेतृत्वाखाली, जय भीम आर्मीच्या नेतृत्वाखाली, बहुजन अधिकार महासंघाच्या नेतृत्वाखाली बैठक झाल्याबरोबर जो पॉझिटिव्ह निर्णय येईल तो पॉझिटिव्ह निर्णय आल्याबरोबर आपण हे आंदोलन सोडावं, हे आंदोलन स्थगित करावी. कारण जे लहान लहान मुलं आहेत गेल्या चार दिवसापासून हे शाळेपासून वंचित आहेत, घरापासून वंचित आहेत, लवकरात लवकर शासनाने दखल घ्यावी अशी मी सर्वांच्या वतीने शासनाला विनंती करतो आणि हे आंदोलन निश्चित स्वरूपात यशस्वी होईल अशी मी आशा बाळगतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत.
तर आपण बघितलं या ठिकाणी या आंदोलनाचं नेतृत्व करणाऱ्या अनिता अनिताताई कोलते यांनी या आंदोलनाबद्दलची माहिती दिली. या आंदोलनाला पाठिंबा देणारे बहुजन अधिकारी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष राकेशजी मोहिते हे बोलले आणि हे सगळं विदारक चित्र बघितल्यानंतर राज्य शासनाचे प्रतिनिधी उद्याच्या उद्या या ठिकाणी पोचतील अशा प्रकारचे प्रयत्न केले जातील अशी भूमिका या ठिकाणी जय भीम आर्मीच्या वतीने जय भीम आर्मीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय नितीन भाऊ मोरे यांनी मांडलेली आहे. Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलच्या वतीने आणि आसुडगाव या ठिकाणी हे सगळे वास्तव्य करणारे रहिवाशांच्या वतीने, जय भीम आर्मीच्या वतीने आम्ही सरकारला विनंती करतो की ही अशी सगळी छोटी मुलं, हा मुलगा पा, हा मुलगा आपण पाहू शकता, हे पा, हे पा, अशी लहान मुलं आज तीन दिवस झाले, आजचा चौथा दिवस चालू आहे आणि त्यांना या महाराष्ट्रामध्ये या गोरगरिबांसाठी कुणी वाले आहे की नाही असा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. आणि म्हणून या सर्व लोकांच्या वतीने मी जय भीम आर्मीचे संस्थापक अध्यक्ष नितीन भाऊ मोरे यांना विनंती करेन की या प्रश्नावर आपण राज्य सरकारशी, संबंधित मंत्र्यांशी, पालिका आयुक्तांशी बोलावं आणि उद्याच्या उद्या यांचा प्रश्न सुटण्याच्या दृष्टीनं नितीन भाऊ मोरे यांनी प्रयत्न करावा. आणि उद्याच्या उद्या जर दुपारी दोन तीन वाजेपर्यंत हा जर प्रश्न सुटला नाही तर नितीन भाऊ मोरेंच्या परवानगी न घेता आम्ही त्यांचे सहकारी म्हणून सांगतो, उद्या तीनच्या पर्यंत जर या ठिकाणी मंत्र्यांनी भेट दिली नाही, यशस्वीरित्या मार्ग काढला नाही, प्रश्न सोडवला नाही, तर ही सगळी बाल बच्चे घेऊन आम्ही विधान भवनाकडे कूच करणार आहोत, याची सरकारने दखल घ्यावी एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि नितीन भाऊ या गोरगरिबांसाठी जय भीम आर्मीच्या वतीने आवश्यक ते प्रयत्न उद्या तीन वाजेपर्यंत करावे, नाहीतर नितीन भाऊने नेतृत्व करून या लोकांना त्यांचा आवाज बुलंद करण्यासाठी, त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी विधान भवनाकडे जाण्याची तयारी करावी एवढं आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो. घोषणा द्या. अरे कोण म्हणतो देणार नाही, कोण म्हणतो देणार नाही? अरे शिक्षण आमच्या हक्काचं, अरे शिक्षण आमच्या हक्काचं, अरे न्याय द्या, न्याय द्या, अरे न्याय द्या, न्याय द्या. अरे कोण म्हणतो देणार नाही, अरे कोण म्हणतो देणार नाही? नितीन भाऊ आगे बढ़ो, नितीन भाऊ आगे बढ़ो, अनिता ताई आगे बढ़ो, अनिता ताई आगे बढ़ो. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, क्रांती ज्योती सावित्रीमाई फुलेंचा, क्रांती ज्योती सावित्रीमाई फुलेंचा, क्रांतिबा ज्योतिबा फुलेंचा, राजश्री शाहू महाराजांचा. धन्यवाद. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा.